नमस्कार, आज आपण करणार आहे तर कुरकुरीत कोथिंबीर वडी. भरपूर अशी कोथिंबीर आणि थोडंसंच बेसन आपण करणार आहे तर खूप छान अशी कुरकुरीत कोथिंबीर वडी तयार होती. रेसिपीला सुरुवात करू. पहिले वाटण करून घ्यायचं, त्यात दहा ते बारा लसणाच्या कळ्या, सहा सात मिरच्या आणि एक चमचा ओवा, तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं आणि आबडधोबड वाटून घ्यायचं मिक्सरमधनं. एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं. तांदळाचं पीठ टाकलं मग कुरकुरीत वडी होती. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि छोटा अर्धा चमचा हळद टाकायची आणि जेवढं आपण बेसन घेतलं एक वाटी तेवढंच पाणी टाकायचं आणि चांगलं असं बेसन फिटून घ्यायचं. अजिबात त्यामध्ये गाठी वगैरे ठेवायचं नाही. एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं, छोटा चमचा जिरे टाकायचे. जिरे फुलले की एक पिंच हिंग टाकायचं आणि जे आपण लसूण आणि मिरचीचं वाटण करून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं. ते टाकलं की दोन ते तीन मिनटासाठी बारीक गॅसवरती परतून घ्यायचं. गॅस बारीक ठेवायचं, मोठा करायचं नाही. ते कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं दोन ते तीन मिनटासाठी परतून घ्यायचं. हे परतून झालं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकलेलं आहे, आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करायचं. आणि एक चमचा पांढरा तीळ टाकलेलं आहे. चव खूप छान लागते कोथिंबीर वड्यामध्ये पांढरा तीळ टाकल्यावर. हे तीन वाट्या कोथिंबीर घेतलेली, अशी दाबून कोथिंबीर भरायची. ज्या वाटीने बेसन घेतलं त्याच वाटीने कोथिंबीर घेतलेली. भरपूर अशी कोथ वापरून कुरकुरीत अशी वडी करणार आहे. तर कोथिंबीर नीट करून घ्यायची. नीट केलं की दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचं आणि कापून घ्यायचं. त्यामुळे टाकलं की दोन ते तीन मिनिटांत बघा चांगली कच्चापणा गेला कोथिंबीरचा की त्यामध्ये बेसनाचा घोळ करून घेतला ते टाकून घ्यायचा. ते टाकलं की लो ते मिडियम गॅस करायचा, मोठा गॅस करायचा नाही किंवा बारीक करायचा. आणि त्यावरती सारखं हलवत राहायचं. पाच ते सहा मिनिटामध्ये हे चांगलं तयार होतं आहे. आणि असं चांगलं पॅन सोडूस तर चांगलं तयार करून घ्यायचं आहे. तर सगळा कच्चापणा जातं आहे बेसनाचा पण आणि चांगलं पण तयार होतं आहे. यात आपलं तयार झालं. एक ताट घेतलेलं आहे, ताटात तेल लावून घ्यायचं किंवा तुम्ही क प्लेट किंवा ट्रे असं काही घेतलं तरी चालतं. त्याला तेल लावलं की त्यामध्ये टाकून एकसारखं चौकट पसरून घ्यायचं किंवा असं वाटीला थोडंसं खालनं तेल लावायचं चिटकुनी म्हणून आणि एकसारखं असं ताटामध्ये वडी पसरून घ्यायची. एकसारखी वडी पसरून झाली की त्यामध्ये थोडंसं पांढरं तेल टाकायचं आणि पांढरं तेल टाकलं वाटीनं असं थोडंसं दाबून घ्यायचं आणि याला पंधरा ते वीस मिनटासाठी थंड होऊन द्यायचं. थंड झाल्यावरच वडी कापाय घेणार आहे. तर हे थंड झाले की आता एक वडी काढून घेणार आहे. ते पूर्ण एका ताटावर असं पलटी करून घ्यायचं की छान अशी वडी तयार झाली. आणि गरम गरम काढायचं नाही, थंड झाल्यावर काढायचं. गरम जर काढलं तर तुकडे पडते त्याचे. आणि जशी पाहिजे तशी आपल्याला लहान मोठी आता वडी कापून घेणार आहे. इथं वड्या छान अशा कापून झाल्या सगळ्या, किती छान अशा वड्या झालेल्या आहेत आणि एकदम असं परफेक्ट वड्या निघायला लागल्या आहेत. हे सगळ्या वड्या आता आपण अशाच काढून घेणार आहे. इथं हे हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा तुम्ही महिनाभर खाऊ शकता. तेल गरम झालं की तेलामध्ये वडे सोडून घ्यायचे, जेवढं बसतं तेवढं टाकायचे. आणि गोड बुडाची कढई घ्यायची. गोल बुडाची कढई असते की मग कमी तेल टाकलं तरी वड्या चांगल्या तळून होते. तो वड्या असं चांगल्या दोन्ही बाजूकडून कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. टाकल्या की लगेच पलटी करायची नाही, तर दोन मिनिटासाठी तळून झालं की मग पलटी करून घ्यायच्या. दोन्ही बाजूकडून छान अशा गोल्डन कलर येईपर्यंत तळून झाले ना, आतमध्ये पर्यंत तळल्यात, कुरकुरीत वडी तयार झाली. सगळ्या वड्या आता अशाच करून घेणार आहेत आणि चवीला तर खूप छान असं तेल न पिता कुरकुरीत वडी तयार झाली आणि ते झटकीपट होती. ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असं सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.